यापुढे जिल्हा परिषदेत विरोधी पक्षनेत्याला जागा नसेल, आमदार महेंद्र दळवी यांचे प्रतिपादन. प्रत्येक वाडी वस्ती गावात विकास पोचवणार, आभार सभेत आमदार दळवींचं आश्वासन. आपली जिद्द होती एकदा शेका पक्षाला या जिल्ह्यातून वॉशआउट करायची, ती पूर्ण झाली. आज दोन्हीकडे आपलं सरकार असल्यामुळे लोक आशावादी आहेत आणि आपण जिल्हा परिषद शंभर टक्के जिंकू असा आत्मविश्वास आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी व्यक्त केला. त्यांनी सांगितले की जसा महाराष्ट्राला सध्या विरोधी पक्ष नेता नाही, तसंच यापुढे जिल्हा परिषदेतही विरोधी पक्ष नेत्याला जागा मिळणार नाही. अलिबाग पंचायत समितीत सभापती शंभर टक्के आपलाच बसला पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे आणि त्यासाठी सगळी रणनीती आखली असल्याचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी अलिबाग येथे झालेल्या आभार सभेत बोलताना सांगितले. नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार महेंद्र हरी दळवी यांनी बहुमताने विजय मिळवला. या विजयासाठी अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी भरभरून मतरूपी आशीर्वाद देत आमदार महेंद्रशेठ दळवी यांना सलग दुसऱ्यांदा विजयी केले. या विजयाचे वाटेकरी असणारे त्यांचे सर्व सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक यांचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी अलिबाग येथील आभार सभेत जाहीर आभार मानले. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, मनोज शिंदे, गिरीश तुडकुडे, ॲडव्होकेट महेश मोहिते, हर्षल पाटील, दीपक रानवडे, विलास नाईक, जीवन पाटील तसेच प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. पुढे बोलताना दळवी यांनी स्पष्ट केले की त्यांच्या कारकिर्दीत कामांचा अभाव कधीही जाणवणार नाही. प्रत्येक वाडी वस्ती वरील गावात विकासकामे पोचवण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आणि पुढील पाच वर्षांत लोकांच्या अपेक्षेपेक्षा अधिक काम करण्याचं वचन दिलं. गाव बैठकींद्वारे पंचायत स्तरावर संवाद साधून उर्वरित समस्यांचे निराकरण करू असंही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी कटू परिस्थितीतही प्रामाणिकपणे काम केल्याचा उल्लेख करत आपल्यावर दाखवलेल्या प्रेमाबद्दल जनतेचे आभार मानले.
आणि आज दोन्हीकडे सरकार आपली आहे, त्यामुळे लोक आशावादी आहेत. आणि एक हाती तुम्ही काळजी करू नका, एक हाती जिल्हा फक्त आपण शंभर टक्के घेणार महायुती. जसं आज विरोधी पक्ष नेता नाही महाराष्ट्राला विरोधकांकडे, तसं जिल्हा परिषदेला विरोधी पक्ष नेता येणार एवढं संख्याबळ येणार नाही एवढी खात्री मी शंभर टक्के देतो. सभापतीचं आपलं स्वप्न आहे अलिबाग पंचायत समिती सभापती बसला पाहिजे, शंभर टक्के बसला पाहिजे आणि जीव जा अशी मेहनत करणार, तुम्ही काळजी करू नका. ही सगळी रणनीती आपण तयार केली आहे. आणि मग आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा. तुमचे आभार मानत असताना मी देखील जेवढी ताकद किंवा माझ्या ताकदीपेक्षा तिप्पट ताकद लावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार. प्रत्येक ग्रामपंचायत निवडणूक म्हणजे सदस्य असेल किंवा सरपंच असेल त्या धाटणीने लढणार. मी परवा अलिबागच्या याच्यामध्ये सांगितलं, मला कदाचित साहेबांनी कमी वेळ दिला कारण साहेबांकडे जायचं होतं. मी बोललो भगवा फडकवणार, भगवा तर आपलं प्रतीक आहे, बोलो महायुतीचा चालेल, हरकत नाही आहे.
तो महायुतीचा झेंडा नक्की लावणार, ही ताकद आपण निर्माण केली आहे. कुठेही कोणी मनात शंका घेऊ नका. आपण सगळ्या गोष्टीची रणनीती तयार केली आहे, सगळ्या सहित तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. शेका पक्षासारखा आपण कुठेतरी पतसंस्था याचं कर्ज काढण्याने लोकांना कार्यकर्त्यांना द्या असं मी कधीच करणार नाही आहे. ही निवडणूक ज्या धाटणीने लढलं त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण प्रत्येक निवडणूक लढणार आहोत, हा विश्वास देण्याची आजची जाहीर सभा निश्चित आहे. कारण जे प्रेम तुम्ही मला या निवडणुकीमध्ये दाखवलं ते खऱ्या अर्थाने आयुष्यभर आठवणी ठेवण्यासारख्या दुसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान मला तुम्ही दिलात. आणि म्हणून सरकार दोन्ही आपली आहेत, कुठेही निधीची कमतरता पडणार नाही. दीपकजींनी सांगितलंय प्रत्येक वस्तीवाडीवरचं काम ज्या गावाने मला योगदान मतदान दिले नाही त्यांचं देखील काम मी प्रामाणिकपणे करणार. मी सगळ्यांचा आमदार आहे, त्यामुळे कुठेही शंका घेऊ नका. एवढंच आहे की कसं लोकांना आपल्यासं करता एवढं फक्त बघा. आत्ताची रणनीती अशीच आहे, प्लस प्लस करत जाऊया, निगेटिव्ह कधीच वागू नका. त्यातले काय गळती ते सोडून द्या, पण राजकारणामध्ये काही या गोष्टी आहेत कामासंदर्भात निश्चित मागच्या पाच वर्षामध्ये जे प्रेम तुम्ही मला दिलं आणि खऱ्या अर्थाने जेवढं शक्य आहे तेवढ्या अशाही कटू परिस्थितीमध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं. पहिल्या दोन वर्षाचा कालावधी आपल्याला महामारीमध्ये गेला, सगळ्या संकटाला सामोरं जाणं गेला, पण नंतरच्या अडीच वर्षामध्ये जेवढं शक्य आहे तेवढ्या योजना राज्याच्या माध्यमातून शेवटच्या माणसाला पोहोचवण्याचं प्रामाणिक मी काम केलं. त्यातली लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने सक्सेस झाली आणि आज जो काय बदल दिसतो महाराष्ट्रामध्ये तर त्याची एक ती हे असं मी निश्चित सांगेल. विरोधक जरी काय बोलले की ईव्हीएम मशीन बदल झालं, त्या चेंज झालं, असं काय होत नाही राजकारणामध्ये. तर तुम्ही या शंका मनात कधी काढू नका, अशा घटना कधी होत नाहीत. आपल्याला आपलं कर्तृत्व सिद्ध केल्याशिवाय दुसरा मन आपल्याला योगदान देत नाही. हे प्रामाणिकपणे अगदी मनाशी बाळगून तुम्ही हे करा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अति जलद गतीने गाव बैठक आपण घेणार आहोत. गाव बैठकीद्वारे प्रत्येक पंचायत स्तरावरती आपण कार्यक्रम संवाद साधणार आहोत. कुठे काय आपल्याकडनं कदाचित काय राहून गेलं असेल त्याची पूर्ती करण्यासाठी पण आपण निश्चित प्रयत्न करणार. आणि जी अपेक्षा पुढल्या पाच वर्षामध्ये आता त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याचा मी प्रयत्न करणार, हा शब्द तुम्हाला निश्चित देतो.
यावेळी राजाभाई केणी यांनी महेंद्रशेठ दळवी यांचा आदर्श समोर ठेवत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. महेंद्रशेठ ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येऊन आज आमदार झाले आहेत. त्यांनी प्रत्येक निवडणुकीचा अनुभव घेतला आहे, ते कार्यकर्त्यांचे महत्त्व जाणतात असे ते म्हणाले. येणाऱ्या निवडणुका महेंद्रशेठ तितक्याच ताकदीने आणि जिद्दीने लढवतील याबद्दल कुठलीही शंका नसावी असा आत्मविश्वासही त्यांनी व्यक्त केला.
मतदारसंघाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी पराकाष्ठा केली, रक्ताचं पाणी केलं आणि तुमच्याशी प्रामाणिक राहून ज्यांनी कामं केली अशा लोकांना फक्त विसरू नका. कारण हा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता, गाव पातळीवरचा कार्यकर्ता, कारण आज लोकसभेची निवडणूक झाली, नेत्यांची, विधानसभेची निवडणूक झाली, आता उद्या येणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. म्हणून मी व्यासपीठावर बसलेल्या सर्वच नेते मंडळांना सांगू इच्छितो, जरी लोकसभा विधानसभा निवडणूक झाली असली तरी महेंद्र शेठ हे खालून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले, ते आज आमदार झाले. त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याची जाणीव आहे, प्रत्येक निवडणुका त्यांनी बघितलेल्या आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, जशी त्यांनी विधानसभा लढवली, जशी त्यांनी लोकसभा लढवली, तशीच येणारी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती शेठ लढवतील, यात तीळ मात्र शंका नाही.